बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण नाशिकच्या येवल्यातून. नाशिकच्या येवल्यातील अंदरसूल येथे पुष्पा स्टाईलनं लाखो रुपयाच्या चंदनाची चोरी करण्यात आली आहे. नाशिकच्या येवला तालुक्यातील अंदरसूल या ठिकाणी एंडाईत वस्तीजवळ चार मोठ्या चंदनाच्या झाडांची कत्तल करून चोरी करण्यात आल्यानं खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार बाजारात या चंदनाच्या झाडांची किंमत लाखो रुपयांच्या वर असून पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. दरम्यान चोरट्यांनी चंदनाची झाडे कट करण्यासाठी वापरलेले कटर जागेवरच सोडून पळ काढला असून पुष्पा स्टाईलने चोरी झाल्याच्या चर्चांना परिसरात उधाण आले होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, अंदरसूल, येवला.
एंडायत वस्ती अंदरसूल, तर आमच्या इथून चार चंदनाचे झाडे चोरी गेली, तर याच्यात काही प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे. परिसरात वारंवार चंदनाचे झाड चोरी जात असतात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स. बंद नवे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय. जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.